जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज, रयत न्यूज.
नागरी संरक्षण वर्धापन सप्ताह उत्साहात साजरा. नागरी संरक्षण वर्धापन सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित विविध कार्यक्रमांचे अंतर्गत बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी अंबरनाथ नागरी संरक्षण सभागृहात उपनियंत्रक विजय जाधव आणि भागवत सोनवणे, मुख्य अग्निशमन अधिकारी अंबरनाथ नगर परिषद अग्निशमन दल आणि विजय मोटा, स्टेशन ऑफिसर MIDC अग्निशमन दल अंबरनाथ यांच्या उपस्थितीत स्वयंसेवकांचा मेळावा घेण्यात आला. तसेच नागरी संरक्षण कार्यालय परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. नागरी संरक्षण वर्धापन सप्ताह हा प्रत्येक वर्षी दिनांक 6 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीत देशभरातील नागरी संरक्षण शहरांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. त्याप्रमाणे नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्या वतीनं नवी मुंबईसह ठाणे कल्याण परिसरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 11 डिसेंबर रोजी संघटनेच्या अंबरनाथ येथील कार्यालय परिसरात सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत स्वयंसेवकांकडून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आणि त्यानंतर अंबरनाथ येथील संघटनेच्या सभागृहात स्वयंसेवकांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी नागरी संरक्षण संघटनेचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्यासह उपमुख्य क्षेत्ररक्षक क्षेत्र 1 बिमल नथवानी आणि उपमुख्य क्षेत्ररक्षक क्षेत्र 3 कमलेश श्रीवास्तव हे उपस्थित होते. त्याप्रमाणेच अंबरनाथ नगर परिषद अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी भागवत सोनवणे आणि MIDC अग्निशमन विभाग अंबरनाथचे स्टेशन अधिकारी विजय मोटा हे देखील उपस्थित होते. आणि याप्रसंगी संघटनेचे प्रगत पाठ्यक्रम करणाऱ्या स्वयंसेवकांचं प्रमाणपत्र वितरण सोहळा देखील करण्यात आला. तसेच या मेळाव्यास मार्गदर्शन करताना भागवत सोनवणे यांनी नागरी संरक्षण संघटनेच्या परिसरात होणाऱ्या आगीच्या दुर्घटना तसेच इतरही दुर्घटना निवारणासाठी संघटनेच्या स्वयंसेवकांचा सहभाग हा लक्षणीय असल्याचे नमूद करून सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणेच विजय मोटा साहेब यांनी देखील परिसरात घडणाऱ्या दुर्घटनांमध्ये स्वयंसेवक येतातच, पण महाड चिपळूण इर्शाळवाडीसह अनेक ठिकाणी स्वतः स्वयंसेवकांचे समर्पित कार्य मी पाहिलेलं असून त्याबद्दल संघटनेचं खूप कौतुक असून संघटनेच्या स्वयंसेवकांसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या अग्निशमन पाठ्यक्रमासाठी आणि अद्ययावत प्रशिक्षण देण्यासाठी आवश्यक ते सर्व सहाय्य करण्याचे आश्वासन देऊन वर्धापन सप्ताहाच्या शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणेच उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नथवानी यांनी विमोचन कार्यात वापरण्यात येणाऱ्या साहित्याची ओळख आणि वापरण्याची पद्धत, त्याबरोबर माहिती उपस्थित स्वयंसेवकांना देऊन त्यांचे प्रबोधन केले. या प्रसंगी नागरी संरक्षण संघटनेचे अंबरनाथ विभागाचे विभागीय क्षेत्ररक्षक संजय मगर, मानपाडा विभाग विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी, कल्याण पश्चिम विभागीय क्षेत्ररक्षक शकुंतला राय आणि कल्याण पूर्व विभागीय क्षेत्ररक्षक सगीर खान तसेच संघटनेचे ज्येष्ठ आणि जाणते स्वयंसेवक अशोक धांदा यांच्यासह अनेक स्वयंसेवक उपस्थित होते.